राष्ट्रवादीच्या दोन गटांच्या परस्परविरोधी घोषणा, जयंत पाटील नाराज, विरोधकांना महाविकास आघाडीची धास्ती, जयंत पाटील यांचं प्रतिपादन. इतर ठिकाणच्या विधानसभा निवडणुका जाहीर केल्या, मात्र MAHARASHTRAतील निवडणुका जाहीर करण्याची त्यांची हिंमत झाली नाही. त्यामुळं महायुतीनं महाविकास आघाडीची धास्ती घेतल्याचं स्पष्ट होत आहे. निवडणुका केव्हाही घ्या, मुख्यमंत्री मात्र महाआघाडीचाच होणार असा ठाम विश्वास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी भोकरदन इथं व्यक्त केलं. शिवस्वराज्य रथयात्रेच्या पहिल्या टप्प्याचा समारोप भोकरदन इथं करण्यात आला. यावेळी महायुतीचे सरकार विधानसभा निवडणुकीस घाबरत असून विधानसभा निवडणुका कधीही घ्या, MAHARASHTRAचा मुख्यमंत्री हा महाविकास आघाडीचाच होईल असा ठाम विश्वास प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील यांनी व्यक्त केला. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं संपूर्ण MAHARASHTRAत शिवस्वराज्य रथयात्रा आयोजित करण्यात आली आहे.
नऊला निवडून आलो, दोन हजार चौदाला, त्यानंतर दोन वेळेस पडलो सुद्धा. निवडून आणणारे तुम्हीच बहादर जनता आहात आणि पाडणारे सुद्धा तुम्हीच बहादर जनता आहात. साहेब, या घरामध्ये ते म्हणत होते, निर्मलाबाई दानवे माझी पत्नी आहे आणि माझ्या पत्नीला कोणी पाडू शकत नाही. या जनतेनं त्या बाईला सुद्धा भरमसाठ मताने पाडलेलं आहे. हे सुद्धा त्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. साहेब, या वेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष म्हणून राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष, युवक अध्यक्ष असेल, सामाजिक न्यायाचा अध्यक्ष असेल, आमच्या महिला अध्यक्ष असतील, फंडचे सर्व अध्यक्ष असतील, यांनी निवडणूक खांद्यावर घेतली. काँग्रेसची ताकद बोटावर मोजण्याइतकी होती, पण त्यांनाही बरोबर घेतलं, शिवसेनेला बरोबर घेतलं आणि काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी या तालुक्यातल्या शेवटच्या माणसाच्या गावापर्यंत पोहोचले आणि या जनतेला आव्हान केलं, अठ्ठावन्न हजाराची लीड कमी करून इथं एक हजाराची लीड देण्याचं काम या बहादर जनतेनं केलेलं आहे. अठ्ठावन्न एक एकोणसाठ हजार मत कमी केलेले मित्र, घाबरायचं काही कारण नाहीये. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये तुमच्यावर जो अन्याय होतो तो अन्याय दूर करायचा असेल तर याच पद्धतीने संघटित राहा. संघटित राहिल्याशिवाय आता पर्याय नाहीये. तुम्ही आज इथं पंधरा वीस हजार संख्येने आलात.
खाली बसा, खाली बसा. ए बाबा,
खाली बसा, खाली बसा, कोणी उठू नका.
खाली बसा.
माननीय प्रदेश अध्यक्ष साहेबांचं भाषण आपल्याला ऐकायचं, सगळे शांत बसा.
हे बघा, एक मिनिट. भोकरदन भोकरदन एक शिस्तप्रिय आणि शिस्तबद्ध मतदारसंघ आहे. या ठिकाणी मी एकच सांगेल, ए अरे खाली बसा म्हणलं ना, खाली बसा सगळे.
तुम्ही लक्षात घ्या, प्रदेश अध्यक्षाच्या समोर तुम्ही बेशिस्तीनं वागले तर योग्य राहणार नाही. तुम्ही असं पक्षाला गृहीत धरत जाऊ नका, खाली बसा. आपल्याला समजलं पाहिजे की जयंत पाटील असतील, पवार साहेब असतील आणि राजेश भाई असेल, पार्टी पहिली आहे. जे काही मेरिटवर असतं तेच केलं जातं.
प्रतिनिधी Mazhar Khan Pathan, Bhokardan, N T V news Marathi.